नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे khajoorroll. khajoorroll बनवण्यासाठी इथे आपल्याला काही सुकेमेवे घ्यायचे आहे. मूठभर काजू तुकडा, मूठभर अक्रोड, मूठभर मी इथे बदाम घेतले आहे. 2 टेबलस्पून मी इथे मगजबी घेतले आहे. 2 टीस्पून मी इथे खसखस घेतली आहे. 1 टेबलस्पून चारोळी आणि 1 टेबलस्पून मी इथे पिस्ते घेतले आहे. इथे आपल्याला खजूर घ्यायचे आहे. खजूर थोडे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. संपूर्ण बिया काढून टाकायचे आहे. जितके ड्रायफ्रूट्स आपण घेतले आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे खजुराचं प्रमाण वापरायचं आहे. आता सर्वप्रथम आपण पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस ही फार नाजूक असते आणि फार लवकर ती भाजून होते. फार करपू न देता हलका सोनेरी रंग आला की खसखस आपल्याला लगेच बाजूला काढून घ्यायची आहे. आता त्याच पॅनमध्ये 1 टीस्पून तूप घालून घेऊ आणि तुपावर आपल्याला जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते भाजून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी मी हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतले. आता संपूर्ण हे सुकेमेवे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. 1 चमचा तुपावर चांगले हे परतून होतात. फार जास्त वेळ लागत नाही. एकसारखे परतत आपल्याला हलकासा सुगंध येईपर्यंत सगळे सुकेमेवे हे भाजून घ्यायचे आहेत. हलकासा रंग बदलतो आणि जे आपण याच्यामध्ये मगजबी वापरला आहे त्याचा चटचट आवाज येऊ लागतो. ही पद्धत वापरल्यामुळे अप्रतिम अशी चव ह्या खजूर रोलमध्ये ड्रायफ्रूटची लागते. 2 मिनिटांमध्ये हे सर्व साहित्य भाजून होतं. त्याच्यानंतर लगेच आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. सर्व साहित्य हे भाजून तयार आहे. आता ते बाजूला काढून घेऊ. आता त्याच्यानंतर परत 1 चमचा तूप आपल्याला पॅनमध्ये घालायचं आहे आणि जे खजूर आपण मिक्सरमध्ये बारीक फिरून घेतले ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. 2 मिनिटच हे खजूर आपल्याला स्लो ते मिडियम आचेवर भाजून घ्यायचे आहे. फार जास्त हे खजूर परतायचे नाही किंवा जास्त रंग पण याचा बदलू द्यायचा नाही आहे. इथे मी बिया असलेले खजूर वापरले. 1.5 कप खजूर अंदाजे हे आहेत. जितके खजूर वापरले त्याच्या अर्धा आपल्याला ड्रायफ्रूट्सची भरड घ्यायची आहे.
2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर एका कढईमध्ये मी हे खजूर ट्रान्सफर केले आणि खजूर आणि ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून घेतले होते ते आपल्याला एक घट्ट गोळा होईपर्यंत परतत राहायचे आहे. इथे रूम टेम्परेचर असलेलेच आपल्याला खजूर वापरायचे आहे. खजुराच्या संपूर्ण बिया मी काढून टाकल्या आणि खजूर हे मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून घेतले. आता आपल्याला हे खजूर आणि ड्रायफ्रूट्स एकजीव होईपर्यंत आणि घट्टसर याचा गोळा बनेपर्यंत स्लो मीडियम गॅसवर परतत राहायचे आहेत. 4 ते 5 मिनिटात हे परतून होतात. एक घट्ट गोळा याचा बनायला सुरुवात होते. इथे रूम टेम्परेचरला असणारेच खजूर आपल्याला वापरायचे आहे, त्यामुळे जरा सॉफ्ट टेक्स्चरचे जर खजूर असले तर ते मिक्सरमध्ये काढायला सोपे जातात. तुम्ही सीडलेस खजूरसुद्धा इथे वापरू शकता. तुम्ही इथे बघू शकता एक गोळा आपला तयार होतो आहे. घट्टसर गोळा एक बाइंडिंग ह्या मिक्सचरला आलं की रोल हे व्यवस्थित बनतात आणि कट करताना त्याचे तुकडे पडत नाही. तुम्ही इथे बघू शकता आपल्या मिक्सचरला एक बाइंडिंग आला आहे. आता हे मिक्सचर आपण बाजूला काढून घेऊ आणि थोडं थंड झाल्यावर याचा रोल आपल्याला बनवायचा आहे. फार थंड पण हे मिक्सचर आपल्याला करायचं नाही आहे. रोल बनवायचा नसेल तर ह्या मिश्रणाचे तुम्ही लाडू बनवू शकता किंवा एका थाळीमध्ये सेट करून याची बर्फी पण तुम्ही बनवू शकता. आता आपल्याला याचे रोल बनवायचे आहे. किंचित मिनिटभर मिश्रण थंड झाल्यावर अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवायचे आहे. जी खसखस भाजून घेतली होती ती तुम्ही मिश्रणात पण घालू शकता किंवा खसखस ही अशा पद्धतीने रोलला लावून रोल हा डेकोरेट करू शकता. वरून खसखस लावलेला रोल हा फार अप्रतिम असा दिसतो. मी 2 पार्टमध्ये मिश्रण हे डिवाइड केलं आहे आणि अशा पद्धतीने रोल हे बनवून घेतले आहे. आता एखाद्या पॉलिथिनच्या साहाय्याने किंवा बटर पेपरच्या साहाय्याने किंवा अशा पद्धतीचा इकोबॅग पेपर असेल तर अशा पद्धतीने आपल्याला घट्ट दोन्ही बाजूनी पीळ देऊन घट्टसर असं रोल हा तयार करायचा आहे. दोन्ही रोल अशा पद्धतीने मी तयार करून घेत आहे आणि तासाभरासाठी हे रोल आपल्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचे आहेत. 1 तास फ्रीजमध्ये हे रोल व्यवस्थित असे सेट होतात. त्याच्यानंतर आपण व्यवस्थित रोल्स हे कट करू शकतो. दोन्ही मी अशा पद्धतीने रोल तयार करून घेतले आहे आणि तासभर फ्रीजमध्ये ठेवून घेत आहे.
तासभर झाला आहे. आता रोल उघडून बघू आणि कट करून घेऊ. अगदी व्यवस्थित खसखस ही कोट झाली आहे. रोल पण बाइंडिंग व्यवस्थित झाला आहे. अशा पद्धतीने तुम्ही khajoorroll हे कट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. येत्या शिवरात्रीला अशा पद्धतीचे खजुराचे रोल उपवासासाठी नक्की बनवून बघा. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.